नमस्कार, एम पी सी बाबा ट्रिक्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण विज्ञानातील सर्वात महत्त्वाचा टॉपिक आरशातील आरशाच्या दोन कोनातील प्रतिमा, म्हणजे आरशा असा दोन आरसे ठेवलेले असतात आणि त्यामध्ये काही डिग्रीचा कोन असतो, तीनशे साठ, कधी नव्वद, कधी ऐंशी. तर किती प्रतिमा तयार होतील, कोणकोणत्या कोनाला किती प्रतिमा तयार होतील, हा प्रश्न खूप वेळेस विचारलेला आहे एम पी एस सीनं. तर त्याचे आन्सर कसं काढायचं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तसेच त्याची ट्रिकसुद्धा पाहणार आहोत. तर चला सुरू करू. बघा, दोन आरशातील कोन हा बघा दोन आरशातील कोन व त्यानुसार तयार होणाऱ्या प्रतिमांची संख्या किती असा प्रश्न विचारलेला आहे. तर यासाठी फॉर्म्युला आहे बघा, दोन आरशातील प्रतिमा जर काढायच्या असतील तर तीनशे साठ भागिले दोन आरशातील कोन मायनस मायनस एक. आता इथं काय होतं बघा, तुम्ही राज्यसेवा दोन हजार बावीसचा पेपर पहा, किती राज्यसेवा दोन हजार तेवीस, बावीस नाही, राज्यसेवा दोन हजार तेवीसचा पेपर पहा प्रीचा, त्यामध्ये असाच प्रश्न आलेला होता. तर मला तिथं कन्फ्यूज काय झालं, हे तीनशे साठ भागिले हे व्यवस्थित केलं मी कोन, मात्र इथं इथं प्लस एक घ्यावा की मायनस एक घ्यावा यामध्ये मला कन्फ्यूज झालं आणि मी प्लस एक करून उत्तर चुकून आलं. माझं उत्तर अकरा आलं प्लस एक केल्यामुळे. मग यायला किती पाहिजे होतं उत्तर नऊ, म्हणजे मायनस एक केला असता तर नऊ आलं असतं, मात्र प्लस एक केल्यामुळे माझं उत्तर अकरा आले आणि तो प्रश्न चुकला. त्यामुळेच ते कन्फ्युजन टा कन्फ्युजन टाळण्यासाठीच आपण इथे ट्रिक केलेली आहे. बघा बघा ट्रिक काय आहे हे बघा, नेहमी मायनसची ट्रिक बघा. आता बघा, मायराने सरला आशी आरशातील कोन काढून दाखवला म्हणून सरने तिला एक आरसा भेट दिला. बघा मायरा, मायरा नावाची मुलगी आहे बघा, मायरा मायरा नावाची मुलगी आहे, तिने सरांना आरशातील कोन आणि त्या किती प्रतिमा तयार होतात याचे उत्तर काढून दाखवले. त्यामुळे सरने काय केलं, तिला एक छानसा आरसा भेट दिला. आता मायराच का घेतलं मी इथं, कारण बघा मायनस मायरा, मायनस हे बघा मायनस आणि मायरा दोन्ही शब्द मायने सुरू होतात, म्हणून इथे नेहमी फॉर्म्युल्यामध्ये नेहमी मायनस एक घ्यायचं, हे आता तुम्हाला विसरणार नाही. मायनस एकच नेहमी का घ्यायचं, कारण सरांनी तिला एक मायराला एक आरसा भेट दिला होता, मग एकच दिला होता भेट, म्हणून मायनस एक घ्यायचं नेहमी.
आता तुम्हाला कन्फ्यूज होणार नाही, प्लस घ्यावा की मायनस घ्यावा, बरोबर आहे. तर मग आता आपण प्रश्न सोडू. बघा, दोन आरशातील कोन तीनशे साठ असेल तर प्रतिमांची संख्या किती होईल? बघा, आता दोन आरशातील कोन तीनशे साठ, मग आता फॉर्म्युला काय आहे? तीनशे साठ, फॉर्म्युला आहे तीनशे साठ भागिले दोन आरशातील कोन. मग आता प्रश्नात दोन आरशातील कोन किती विचारलं दिलं आहे आपल्याला? तीनशे साठ. मग भागिले तीनशे साठच घ्यायचं परत आणि मायनस एक घ्यायचं. मग तीनशे साठ भागिले तीनशे साठ किती आलं? एक. आणि एकमधून परत फॉर्म्युल्यात काय मायनस एक घ्यायचं, मग एक मायनस एक किती झाले? झिरो. बघा, म्हणजे दोन आरशातील कोन जर तीनशे साठ असेल तर प्रतिमांची संख्या ही झिरो होते. किती होते? झिरो. झिरो प्रतिमा तयार होतात, म्हणजे एकही प्रतिमा तयार होत नाही. त्यानंतर बघा, त्यानंतर आहे दोन आरशातील कोन एकशे ऐंशी डिग्री असेल तर प्रतिमांची संख्या किती? बघा, दोन आरशातील कोन एकशे ऐंशी असेल तर किती प्रतिमा तयार होतात ते आपण पाहू. बघा, प्रतिमांची संख्या, बघा तोच फॉर्म्युला तीनशे साठ भागिले एकशे ऐंशी, कारण एकशे ऐंशी प्रश्नात दिले, मायनस एक. मग तीनशे साठ भागिले एकशे ऐंशी केलं तर इथे येतात दोन, दोन मायनस हे एक केलं तर उत्तर किती आलं मग एक. त्यानंतर बघा, हां आणि हाच प्रश्न आला होता बघा राज्यसेवा प्री दोन हजार तेवीसला. बघा, दोन आरशातील कोन तीस दिला होता तर प्रतिमांची संख्या किती होईल असा प्रश्न विचारला होता. छत्तीस, छत्तीस दिला होता तिथं, इथं तीस आहे, तिथे छत्तीस दिला होता. तर बघा तीनशे साठ, तीनशे साठ भागिले तीस केलं तर किती आलं? बारा आलं. बारा मायनस एक केलं तर किती आलं? अकरा. म्हणून याचा आन्सर म्हणजे दोन आरशातील कोन तीस असेल तर किती प्रतिमा तयार होणार? अकरा प्रतिमा तयार होणार. बघा अशा प्रकारे. त्यानंतर बघा, दोन आरशातील कोन झिरो असेल तर किती प्रतिमा तयार होतील? मग तीनशे साठ भागिले झिरो केलं तर याचं उत्तर येत नाही, कारण कुठल्याही संख्येला झिरोने भागता येत नाही, म्हणून याचा आन्सर येते अनंत प्रतिमा तयार होतील. किती? अनंत. जर दोन आरशातील कोन झिरो डिग्री असेल तर प्रतिमा किती तयार होतील? अनंत, कारण शून्याने कुठल्याही संख्येला भागता येत नाही. तर अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण माहिती होती. जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच M P S C tricks या नावाने आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा. धन्यवाद.